Shree Swami Samarth. मी आज बनवले आहे शाही पनीर आणि लच्छा पराठा, त्याची रेसिपी आपल्यासोबत शेअर करत आहे मी. तर इथं मी 2 वाट्या म्हणजेच पाव किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते चाळून घेणार आणि 1 वाटी मैदा घेणार आहे त्याच्यामध्ये लच्छा पराठा बनवण्यासाठी. तर इथं मैदाही चाळून घेणार आहे मी. तर आता हे चाळून घेतलं पीठ. आता ह्याच्यामध्ये लच्छा पराठ्यासाठी लागणारे साहित्य, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही मिक्स करून घेतलं की 1 चम्मच पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 छोटा चम्मच बेकिंग पावडर घेतलेले आहे. तर इथं मी एवढंच पिठामध्ये ॲड केलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता हे मीठ घालून घेतलं की आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ सर्व, म्हणजे दही आणि बेकिंग पावडर वगैरे सगळं छान मिक्स होईल त्याच्यामध्ये. आता इथं थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त कठीणही नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियममध्ये पीठ मळून घेतलं. तर आता हे पीठ मळून झालं की एक 10 मिनटं छान मुरण्यासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला पीठ. तर इथं आता झाकण देऊन 10 मिनटासाठी ठेवून दिलं की आता करायची शाही पनीरची तयारी. तर आता इथं एक मी पॅन घेतला आहे, तो गरम करण्यासाठी ठेवला. इथे पाहू शकता आता. तर आता पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच तेल घालणार आहोत मसाला भाजून घेण्यासाठी, आणि 1 छोटा चम्मच अमूलचं बटर आहे माझ्याकडे, ते घालून घ्यायचं आहे. आणि मग मसाले भाजून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर इथे मी बटर ॲड केलेलं आहे तेलामध्ये, छान गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. 2 इथे तेजपत्ता आणि 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 1 मोठी विलायची, 3 लवंग आणि 3 हिरवी वेलची. आता इथं 3 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी काश्मीरी.
आणि 7-8 काजू. तर आता हे परतून घेतलं बारीक गॅसवर की एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला तोही त्याच्यामध्ये घातला आणि 2 टोमॅटो बारीक कट करून घातले. तर इथं मी 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 7-8 लसूण पाकळ्या. आता हे सर्व मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की मसाले आपले पटकन छान म्हणजे टोमॅटो वगैरे नरम पडतो. तर आता इथं मीठ घालून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये 1 चम्मच पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान शिजून येतील. तर इथं मी तेजपत्ता साईडला काढून घेतलेला आहे आणि आता हे झाकण देऊन थोडं शिजवून घ्यायचे आहेत मसाले. तर आता हे मसाले आपले छान शिजलेले आहेत, टोमॅटो आणि कांदा. तर त्याच्यामधली मोठी विलायची काढून घेतली, कारण ग्रेव्हीमध्ये मग ते दाताखाली येतं नंतर. तर आता हे मसाले थंड झाले की मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आपल्याला, याची छान पेस्ट करून घ्यायचे. तर इथं मी आता हे वाटून घेणार आहे मिक्सरमधून. ते पहा, एकीकडे आपलं पीठही छान भिजलेलं आहे. तर आता हे वाटून घेतलं की तयार झालेली आहे आपली ग्रेव्ही. तर इथे पहा, तर आता त्याच पॅनमध्ये शाही पनीर बनवणार आहे. तर इथे 1 चम्मच तेल मी टाकत आहे त्याच्यामध्ये आणि नंतरही बटर पण घालणार आहे त्याच्यात. तर इथं आपलं तेल टाकलं की त्याच्यात 1 चम्मच बटर घालून घेणार. तर आता हे गरम झालं की मी इथं 1 छोटा चम्मच शहाजिरे ॲड केलेत आणि ती वाटून घेतलेली ग्रेव्ही त्याच्यामध्ये ॲड केली. तर आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपल्या ग्रेव्हीचा कलर किती छान आला आहे. तर इथं आता हळद 1 छोटा चम्मच आणि 2 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर हे टाकून छान परतून घ्यायचं. आणि मिठाच्या पाण्यात आधीच कट करून ठेवले होतं पनीर, ते स्वच्छ धुवून घेतलं. आता ते मिक्स करून घेऊया छान. तर आता हे पनीर आपण छान परतून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, आता वरून घालायची आहे थोडीशी कसुरी मेथी हाताने क्रश करून आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. तर आत्ताच पहा किती छान कलर आला आहे, एकदम हॉटेलसारखे दिसते शाही पनीर. तर आता हे पनीर शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. तर इथं मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता मिक्स करून छान उकाळा येईपर्यंत झाकण देऊन ठेवणार. तर इथं मीठ घालून घेतलं चवीनुसार, कारण आधीच पनीरही ठेवलं होतं मिठामध्ये आणि मसाल्यामध्येही मीठ घातलेलं होतं. तर झाकण दिलं, आता दुसरीकडे ट्रान्सफर करते आणि लच्छा पराठा बनवायला घेऊया. तर इथं मी एक तवा ठेवला, आता पराठे लाटायला घ्यायचे. तर पीठ बघा किती छान मुरले, आता मस्त मऊ. आता थोडंसं तेलाचा हात लावून अजून एकदा मळून घ्यायचं आणि पराठे लाटायला घ्यायचे. तर मी आधीच ग्रेव्ही बनवून घेतली होती पराठ्याला लावण्यासाठी बटरची, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली आणि चिली फ्लेक्स घालून ती ग्रेव्ही बनवलेली. तर इथं मी एक गोळा घेऊन त्याची चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याला ब्रशने मस्त बटर लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे लच्छा पराठा आपला छान मऊ आणि लुसलुशीत होतो. तर इथं आता बटर लावून घेतलं, आता असं एक साईडनं फोल्ड करत यायचं आहे आपल्याला. तर इथे म्हणजे त्याची एक एक लेअर मस्त मोकळी आणि सुटसुटीत होते. तर आता ही बनवून झालेली आहे. तर आता याला हाताने थोडं खेचून असं फोल्ड करून पुन्हा गोळा करून तयार घ्यायचा आहे आपल्याला. तर हाताने दाबून मस्त थोडंसं पिठामध्ये, सुक्या पिठामध्ये कोट करून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तर इथं लाटून झालेला आहे आपला लच्छा पराठा. लेअर पण दिसते बघा छान. तर तवा गरम झाला की तुम्हाला बटर लावावं असं वाटत असेल तर बटर लावू शकता. मी तर इथं तेलच लावलेलं आहे तव्याला. आणि आता छान शेकून घ्यायचं आहे आपल्याला पराठे. तर इथे बघा पराठा तयार झाला आपला. तर असं बनवलं मी शाही पनीर आणि लच्छा पराठा. धन्यवाद. Shree Swami Samarth.